सोलापुरातून बातमी आहे. सोलापूरमध्ये कोयत्याचा धाक दाखवून लूट करण्यात आलेली आहे. लुटणारी टोळी तासाभरातच गजाआड झाली आहे. 5 सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात यश आलेलं आहे. गुन्हेगारांकडून 65,000 आणि कोयता जप्त करण्यात आलाय. सदर बझार पोलिसांकडून फरार आरोपींचा शोध सुरू आहे.
फिर्यादी हे एका रिक्षामधून जात असताना सोबत साक्षीदार होते. त्यांना अनोळखी 6 आरोपींनी अडवून कुमठा नाका या ठिकाणी कोयत्याचं धाक दाखवून आणि मारहाण करून त्यांच्याकडून 1,20,000 रुपयेची रक्कम जबरदस्तीने लुटून नेली बद्दल दरोड्याचा गुन्हा आमच्या पोस्टला दाखल झाला होता. यातील पाहिजे आरोपितांपैकी 5 आरोपींना सखोल तपास करून अटक केली आणि गुन्ह्यातील काही रक्कम हस्तगीत केली आहे.